पूर्वीसारखं किचनमध्ये तासन तास काम करणं आता कुणालाही शक्य नाही. आता प्रत्येकाला प्रत्येक ठिकाणी वेळ वाचवायचा असतो, कारण वेळ खरंच खूप कमी पडतो आणि वेळ खूप महत्त्वाचा देखील आहे. किचनमध्ये सुद्धा आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये सगळ्याच गोष्टी करता आल्या पाहिजे. त्यासाठी मी ज्या गोष्टी फॉलो करते त्या तुमच्यासोबत आज शेअर करते, कारण माझ्या मैत्रिणी, माझ्या बहिणी दरवेळेस म्हणतात, अगं अनिता, तुझे कामं कसे काय लवकर होतात? तर चला सगळ्यांना आज उत्तर देऊया. हॅलो, मी अनिता, अनिताज व्लॉगमध्ये तुम्ही सर्वांचा स्वागत आहे. सगळ्यात पहिली टिप्स मी देत आहेत की बघा, काही भांडी अशी असतात, जर तुम्ही बाहेर निघालात ना, भांड्यांच्या दुकानात गेलेत ना, की तुम्हाला कळेल की काही भांडी अशी असतात ज्या आपला वेळ वाचवतात. जसे दुधाचं कुकर आहे. दूध आपण पातेल्यामध्ये जर तापवलं ना, तर आपल्याला स्पेशल वेळ देऊन उभं राहावं लागतं आणि आपले 10-15 मिनटं कुठेच गेले नाही, तिथंच वाया जातात. मग आपण असं दुधाचं कुकर घेतल्यावर दूध तापवायला ठेवणार, तर ते दूध आपोआप तापणार, त्याची सिटीसुद्धा ते होईल आणि आपल्याला सांगेल की दूध तापलं आहे. तोपर्यंत आपण बाकीची कामं करू शकतात. वाचला ना आपला वेळ. फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी विचार करून ऑर्गनायझर घ्या. तर असे ऑर्गनायझर घ्या जे मी तुम्हाला आता दाखवत आहे, ज्यामध्ये तुम्ही वाटाणे किंवा घेवड्याचे दाणे किंवा मग मटकी, मूंग असे तुम्ही मोड आणून ठेवू शकता, चणे वगैरे भिजत घालून ठेवू शकतात. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तिथं स्टोअर करू शकता, ज्या खराब होत आहे, व्यवस्थित राहतात. यामध्ये तुम्ही आलं लसूणसुद्धा सोलून ठेवू शकतात. आदल्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी पाहुणे येणार आहेत आणि तुम्हाला खूप गडबड असणार आहेत, कांदा मिरची वगैरे कट करून ठेवायचं आहे किंवा पेस्ट करून ठेवायची आहेत, भाजी चिरून ठेवायची आहे, तर असं हे ऑर्गनायझर खूप उपयोगात पडते. यामध्ये सगळेच तुम्ही तयारी करून ठेवू शकतात आणि यामध्ये सगळ्याच गोष्टी आल्यानंतर एकाच ठिकाणी तुम्हाला सगळ्या वस्तू सापडतील. तुमची वेगवेगळ्या ठिकाणी वाट्या प्लेटीमध्ये झाकलेल्या गोष्टीपेक्षा तुम्हाला हे ऑर्गनायझर खूप उपयोगात पडेल. शोधाशोध होणार नाही, तुमचा वेळही वाचेल. सगळ्याच गोष्टी इथं स्टोअर केल्यामुळे लगेच सापडतील. भाज्या जेव्हा आपण आणतो ना मार्केटमधून, तर त्या ज्या फळभाज्या असतात त्या लगेच धुवून घ्या आणि छान टोपल्यांमध्ये तुम्ही निथरत घाला. त्या सुकल्यानंतर छानपैकी त्यांचं पाणी निघाल्यानंतर अशा स्टोअर करून ठेवा. म्हणजे तुमचा भाजी करतानाचा जो वेळ आहे ना, भाजी धुण्याचा किंवा मग मिठाच्या पाण्यामध्ये टाकण्याचा, हा सगळा वेळ तुमचा वाचेल. आणि भाज्या अशा ज्या ट्रान्सपरंट आपल्या झिपलॉक बॅग असतात ना, त्यामध्ये ठेवा, कारण त्या लगेच दिसतील तुम्हाला आणि कोणती भाजी कधी करायची आहे किंवा मग भाजी करताना आपल्याला बघायचं आहे की आता कोणती भाजी आहे जी आपल्याला आता ह्या वेळेस करायची आहे, तर ती लगेच सापडेल. तर अशा ट्रान्सपरंट पिशव्यामध्ये ठेवा. पेपरमध्ये जर तुम्ही बांधून ठेवाल किंवा मग एखाद्या बॉक्समध्ये ठेवणार तर तुम्हाला ते ओपन करून करून सारखं बघावं लागेल, त्यातच तुमचा वेळ जाईल. तर त्यामुळे तुम्ही असे ट्रान्सपरंट झिपलॉक बॅगमध्ये तुमच्या भाज्या ठेवा. आणि बघा, स्टोर बॉक्स देखील ते दाखवत आहे मी तुम्हाला. हा स्टोरेज बॉक्ससाठी किती कमी जागा लागली आहेत आणि सगळ्या वस्तू त्यामध्ये आल्यासुद्धा आहेत.
एक मी टिप्स तुम्हाला देत आहे, थोडीशी वेगळी आहेत, पण ही देखील तुम्ही टाईम सेविंग समजू शकतात. जे गेस्ट येतात ना आपल्याकडे, त्यांच्यासाठी छान जे कप असतात, आपण नेहमीच म्हणजे सगळेच जण आपण वेगळे कप ठेवतो, कारण ते जे रेग्युलर कप असतात ना, जे आपण घरामध्ये वापरतो, ते वापरून वापरून ना त्यांची शाईन जात असते, त्यांचा कलर फेंट होत असतो. तर मग असे वेगळे आपण कप असे आणून ठेवतो. पण एक मी टिप्स देईल की तुम्ही छान स्वस्तातले का असेना, पण असे व्हाईट आणि छान असे रॉयल लुक देणारे कप आणा. मी हे कप घेतले आहेत डीमार्टमधून अगदी 299 रुपयाला आणि हे कप्स खूप छान दिसायला तुम्ही बघू शकतात किती छान दिसतात. आणि व्हाईट रंग कधीही असा रॉयल लुक देतो, म्हणजे पाहुणे आल्यानंतर तुम्ही यामध्ये चहा देणार ना, वेगळाच इम्प्रेशन पडेल. तर असे कप मी आणून ठेवले आहेत. आता हे कप मला सारखे सारखे घासावे लागणार नाही, पाहुणे आल्यानंतरच हे धुतले जातील, तर यांची शाईन, यांची चकाकी जशीच्या तशी राहील. तर हे कप छान असे मी व्यवस्थित ठेवून देत असते नेहमी आणि रोजचे कप वेगळे ठेवते, ज्यांची शाईन गेल्यावर आपण जर ते पाहुण्यांना देणार तर आपल्यालाच थोडंसं विचित्र वाटेल आणि थोडीशी लाजही वाटेल की आपण असे कप देत आहोत. तर आपण पाहुण्यांसाठी असे छान वेगळे कप ठेवायचे आहेत, अगदी पांढरे शुभ्र छान असे रॉयल लुक देणारे, फार असे त्यावरती नक्षीकाम किंवा फ्लावर्स वगैरे असे कलर नको किंवा असे चित्रंगी <laughs> कप नको, तर असे रॉयल लुक देणारे व्हाईट रंगाचे छान कप तुम्ही ठेवू शकतात. तर ही देखील एक गृहिणीसाठी टिप्स आहे माझ्याकडून, नक्की फॉलो करा. आपण कुठलीही गोष्ट जेव्हा रिफिल करतो, हँडवॉश आहे किंवा विम लिक्विड आहे, या सगळ्या आपण जेव्हा रिफिल करतो ना, तर त्याला जे नोझल दिलं असतं आपण ते ओपन करून आणि मग ते लिक्विड आपण रिफिल करतो. पण त्यासाठी ना खूप वेळ जातो आणि मला तरी सध्या इतका <laughs> वेळ नाही आहे की मी ते नोझल ओपन करणार आणि मग ते त्यामध्ये तिथं उभं राहणार, ते टाकत बसणार आणि ते अगदीच म्हणजे थोडं थोडं पडणार. त्यापेक्षा मी त्याला पूर्ण वरून कट करते आणि जे पाऊच आहे ते अशा प्रकारे पकडते की खाली अजिबात सांडलं जाणार नाही आणि जे रिफिल करायचं आहे ते सुद्धा रिफिल होईल. तर बघा, मी नोझल न ओपन करता असं त्याला कट केलं आहे आणि अशा प्रकारे मधून त्याला पकडलं आहे आणि अगदी व्यवस्थित हे लिक्विड बॉटलमध्ये पडत आहे. तर तुम्ही हँडवॉश किंवा मग विम लिक्विड हे अशा प्रकारे स्टोअर करा, जेणेकरून तुमचं कामही फटक्यात होईल आणि ते एकही थेंब सांडलं जाणार नाही, वस्तू देखील वाया जाणार नाही. सकाळी माझ्या प्रत्येक मैत्रिणीची घाई गडबड असते ते नाश्त्याची. घरच्यांना प्रत्येकाला छान छान नाश्ता द्यायचा असतो, पोटभरीचा नाश्ता द्यायचा असतो आणि त्यांची आदल्या दिवसापासून तयारी सुरू असते. डाळ तांदूळ भिजत घाला इडलीसाठी किंवा ढोकळ्यासाठी किंवा मग घावणसाठी त्याची तयारी करा. हे सगळं आपलं आदल्या दिवसापासून दुपारपासून ही तयारी सुरू असते.
मी म्हणते कधीतरी ठीक आहे, पण प्रत्येक वेळेस आपण एवढं सगळं करत बसणार आणि मग नंतर आपलीच चिडचिड होणार. तर कधीकधी ना जे रेडीमिक्सचे पॅकेट असतात ना ते देखील वापरायला काही हरकत नाही. मी तर ते आणून ठेवते, कारण जेव्हा घरामध्ये आपल्याला वेळ नसतो की आज खूपच धावपळ आहे आणि खूपच गडबड आहे, 2-3 भाज्या बनवायच्या आहेत, तर आज नाश्त्याला मग मी असं काही जे रेडीमिक्स मिळतं ना ते मी यूज करते. तर तुम्हीसुद्धा असे पॅकेट्स आणून ठेवले, असं ढोकळा आहे किंवा मग उपमा आहे किंवा मग घावणा आहे, याचे जे काही रेडीमिक्स जे पॅकेट मिळतात ना ते तुम्ही यूज करा एखाद्या वेळेस, म्हणजे तुमचा वेळही वाचेल आणि तुमची देखील चिडचिड होणार नाही. आणि इथं बघा अजून एक महत्त्वाचं हॅक सांगते. जेव्हा आपण स्वयंपाक करतो म्हणजे भाजी बनवतो तेव्हा आपण अनेक मसाले यूज करतो, तर खूप घाई गडबड असते सकाळच्या वेळेस. बघा टिफिन वगैरे करताना आपल्याला सगळेच मसाले यूज करायचे असतात आणि भाजीला चव येईल म्हणून आपण वेगवेगळे प्रकारचे मसाले यूज देखील करतो, पण ते एक एक मसाले टाकताना ना खूप वेळ जातो आणि आपला आधीचा मसाला देखील जळत असतो. त्यासाठी काय करायचं, 2 दिवसाचा असा मसाला तयार करून ठेवायचा. ज्या तुम्ही भाज्यांमध्ये कोणकोणते मसाले वापरतात ते सगळेच मसाले एकत्र करून ठेवायचे. जसं धणे पावडर, जिरा पावडर, किचन किंग मसाला किंवा भाजी मसाला एखादी किंवा पावभाजी मसाला, जे तुम्ही मसाले यूज करतात ना ते सगळे 2-2 चमचे घेऊन असे एकत्र करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये तुम्ही घरचा गोडा मसाला किंवा घरी बनवलेला गरम मसाला, मालवणी मसाला, शेवभाजी मसाला, जे कोणते तुम्ही मसाले यूज करतात ते सगळेच तुम्ही मसाले ना असे 2-2 चमचे एकत्र करून ठेवा. म्हणजे काय ना, भाजी करताना तुम्हाला सगळे मसाले असं पाऊच काढून एक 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 टाकण्यामध्ये वेळ जाईल, त्यापेक्षा असे एकत्र करायचे. आता यामध्ये मी माझे जे काही मसाले मी वापरते ते घेतले आहेत आणि सोबत मी मॅगी मसाला देखील घेते, कारण जी टिफिनची भाजी असते ना, कोरडी भाजी, त्यामध्ये मॅगी मसाला टाकला तर उत्तम चव येते. तर अशी छान टेस्टी भाजी आणण्यासाठी आपण हे सगळे मसाले यूज करतो. काही काही वेळात ना कमी जास्त प्रमाणामध्ये पडतात, म्हणून आपण काय करायचं, सगळ्यांचं प्रमाण घेऊन एकत्र करायचं आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आणि हे आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवून द्यायचं. प्रत्येक वेळेस भाजी करताना यातला 1 ते 1.5 चमचा आपण आपल्या हिशोबाने वापरायचा आहे. फक्त यामध्ये हळद आणि लाल तिखट वापरायची नाही आहे, हे आपण आपल्या हिशोबाने आपण प्रत्येक भाजीमध्ये कमी जास्त टाकत असतो. तर असे मसाले सगळे एकत्र केल्याने तुमचा खूप वेळ वाचेल आणि भाजी देखील खूप चविष्ट होईल. आणि वेगवेगळे मसाले फ्रीजमधून काढायचे, टाकायचे, यात खूप वेळ जातो.
हे असं केल्यामुळे काय होईल ना, पाहुणे देखील आले तरीसुद्धा भाजीमध्ये पटकन हा मसाला तुम्ही टाकून आणि भाजी चविष्टसुद्धा करू शकतात. तर आहे ना ही छान उपयोगाची ट्रिक्स तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. काही ट्रिक्स मी ज्या आता यूज करत आहेत ना हल्ली, त्या तुमच्यासोबत मागच्या व्हिडिओपासून मी शेअर करत आहेत. प्लीज नक्की कमेंट करा. आपण गृहिणींना खूप हौस असते किचनमध्ये वेगवेगळे कंटेनर यूज करायचे, कारण आपण बरेचसे व्हिडिओ असे बघतो ज्यामध्ये खूप सुंदर सुंदर कंटेनर्स असतात किंवा ऑनलाईन आपल्याला बघता बघता स्क्रोल करता करता छान छान कंटेनर दिसतात जे आपल्याला वाटतं की आपल्या किचनमध्ये असायला हवेत, किंवा मग एखाद्या मैत्रिणीकडे आपण बघितलं असते तर आपल्याला ते घ्यायचं असतं. पण आपण घेऊन तर घेतो पण नंतर पश्चाताप नक्कीच होतो. कधी पण कंटेनर घेत असाल तर तुम्ही तुमच्या जे किचनमध्ये जे बॉक्सेस असतात किंवा स्टोरेज बॉक्सेस असतात त्याच्या साईजनुसार घ्या, त्यांच्या मापाने घ्या आणि घेताना हे देखील लक्षात घ्या की ते ट्रान्सपरंट हवे. आता माझा हा बॉक्स आहे, जे माझे किचनचे जे रॅक आहेत ना बॉक्सेस, त्याच्यामध्ये बघा मागे माझे छोटे छोटे छान असे कंटेनर्स आहेत जे आता अगदी रिकामे आहेत, पण त्यांच्यासाठी मी ती जागा ठेवली आहे, कारण कधीही कुठलीही गोष्टी त्यामध्ये मी टाकू शकते आणि खूप सारा स्पेस देखील आहेत मागे, कारण मी असे कंटेनर घेतले आहेत जे एकावर एक अगदी व्यवस्थित येतील आणि मला दिसतील देखील की कशामध्ये काय आहे. हे एअरटाईट तर आहेतच, ट्रान्सपरंट देखील आहेत आणि जागा देखील वाचवतात, कारण आणि यामध्ये प्रत्येकामध्ये अर्धा किलोची वस्तू आरामात बसते. तर हे अर्धा किलोवाले कंटेनर आहे आणि अगदी किचनच्या माझ्या वरतीच हा बॉक्स आहे. मला काही वस्तू काढायची असेल, ओपन केल्या केल्या मला ते इथे दिसणार आणि लगेच सापडणार, त्यासाठी मी हे कंटेनर घेतले आहे. तर कंटेनर घेताना आपली टाईम, आपला वेळ वाचेल आणि पटकन आपलं काम होईल, पटकन आपल्याला काढता येईल आणि जागा देखील वाचेल. अशा प्रकारचे आपल्याला कंटेनर कधीही घ्यायचे आहेत. आता मागे माझी कंटेनरच्या मागे खूप सारी जागा वाचली आहे, तर असे अजून कंटेनर मी घेऊ शकते जे माझी अगदी ही जागा फुलफिल करू शकतात आणि मला त्याचा त्रासही होणार नाही. तर आता थोडासा स्पेस जर वाचला तर आपल्याला कुठलीही गोष्ट त्यामध्ये ठेवता देखील येईल. वरचा कंटेनर देखील तुम्हाला दाखवते. मागे माझ्या 2 भरण्या आहेत आणि अशी एखादी एक एक्स्ट्रा वस्तू आहेत, कारण तिथं खूप सारा स्पेस आहे म्हणून तिथं मी त्या ठेवून दिल्या आहेत, त्या कधीतरी लागणाऱ्या गोष्टी आहेत. आणि हे देखील कंटेनर मी असे लांबट आकाराचे घेतले आहेत, हे देखील बऱ्यापैकी ट्रान्सपरंट आहेत. यामधून देखील मला वस्तू दिसून जाते की यामध्ये मी काय ठेवलं आहे. आणि डब्यांचा आकार तुम्ही बघू शकतात ह्या बॉक्सचा की लांबट आहेत आणि अगदी त्यामध्ये 1 किलो वस्तू मावते.
आणि त्याचा शेप असा आहे की 3 कंटेनर आरामात बसले. जर मी मोठे कंटेनर इथं यूज केले असते तर ते 2च बसले असते आणि एकावर एक देखील आले नसते. तर आपण जेव्हा कंटेनर घेतो ना तेव्हा थोडासा विचार करा की आपल्या किचनमध्ये त्या व्यवस्थित बसतील, त्याचं थोडं मेजरमेंट घ्या, थोडा विचार करा आणि मगच ते खरेदी करा. उगाच जागाही आटवू नका आणि आपली खूप धावपळ होईल त्यांना शोधताना, त्यातली वस्तू काढताना, तर असं काही होणार नाही, तसे कंटेनर तुम्ही घ्या. तर इथं बघा काही अशा गोष्टी आहेत ना ज्या आपल्या गृहिणीसाठी स्पेशल बनलेल्या असतात, पण आपण त्यांचा यूज करायला कंटाळतो. आणि आता काय हल्ली अगदी जमाना थोडा मागे चालला आहे, म्हणजे पाट्या वरवंट्यावर ते मसाला वाटणं किंवा मग खलबत्ता मुसळी वगैरेमध्ये कुटणं वगैरे हे सगळं आहे. पण त्यामध्ये आपला वेळ खूप जातो. व्हिडिओ बनवणारे कुकिंग चॅनलवाले व्हिडिओ बनवून देतात आणि आपल्याला दाखवतात की हे यूज करा, ते यूज करा, याच्याने छान टेस्ट येईल. अहो पण आपल्याकडे एवढा वेळ आहे का? तर आपण असे काही जे आपले अस्त्रशस्त्र <laughs> जे किचनमधले अस्त्रशस्त्र आहेत ना, हे आपण नक्कीच वापरायचे, हे टाकून द्यायचे नाही, उलट हे मार्केटमधून घेऊन यायचे. आता हे जे सोलर आणि जे कटर दाखवलं मी अगदी 50 ते 100 रुपयाचं आहे. त्याने भेंडी गवार खूप छान कापली जाते आणि सोललं देखील जाते ज्या काही फळभाज्या आहेत ते. दुसरं मी दाखवलं ते ड्रायफ्रूट्स कटर आहेत. अगदी पटकन ड्रायफ्रूट्स कटरने कट होऊन जातात, तुम्हाला सुरीने काप करत बसण्याची गरज पडत नाही. आणि हे भाजीचं कटर किंवा चॉपर पटकन भाज्या तुम्हाला जाड बारीक कशा हव्या आहेत तशा आपल्या कट करून मिळतात, कारण आपली सकाळची किंवा संध्याकाळची किचनमध्ये गेलो म्हणजे आपली घाई गडबडीची वेळ असते. तर फ्रेंड्स, किचनमध्ये कमीत कमी वेळेत काम करण्याच्या ह्या काही ट्रिक्स तुम्हाला मी सांगितल्या आहेत, नक्कीच आवडल्या असतील. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला तर मी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.